Sangamnagar Mulegaon road येथे राहणारी पीडिता हिचा विवाह भट कुटुंबियात मे दोन हजार बावीस मध्ये झाला होता. लग्नानंतर ती गर्भवती असल्याने विचारणा केली असता दिनांक बारा मार्च दोन हजार बावीस रोजी संगमनगर मुळेगाव रोड सोलापूर येथे व त्यापूर्वी पाच सहा महिन्यापासून आरोपित इसम सुरेश नागनाथ गवळी याने मुलगी पीडिता हिच्याबरोबर अत्याचार केल्याने ती गर्भवती राहिली व त्यानंतर तिने मुलास जन्म दिला अशी फिर्याद पीडितेने दिलेली होती. सदर गुन्ह्याच्या कामी सुरेश गवळी यास अटक करण्यात येऊन दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. तर सदर तपासकामी डी एन ए रिपोर्ट, घटनास्थळ पंचनामा, मॅजिस्ट्रेट समोरील जबाब अशा दोषारोप पत्रामध्ये सामील करण्यात आले होते. सुरेश गवळी यांच्या वतीनं ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी रक्ताने नमुने योग्य पद्धती रक्ताचे नमुने योग्य पद्धतीने घेतले नाहीत व ते संरक्षित केले नाही आणि कायद्यातील तरतुदीप्रमाणे तो याच गुन्ह्यातील आहे असे सरकारी पक्षाने निसंशयपणे साबित केलेले नाही, तर पीडिता ही मिळून आली नाही, त्यामुळे तिचा घेण्यात आलेल्या जबाबास कायद्याने महत्त्व देता येणार नाही असा युक्तिवाद केला असता तो ग्राह्य धरून मेहरबान विशेष सत्र न्यायाधीश यांनी आरोपीची संशयाचा फायदा घेऊन निर्दोष मुक्तता केली आहे. या कामी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले.